नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांचा लाभदायक दिवस आहे. परस्पर मतभेद दूर होतील. संबंध सुधारतील. कुटुंबाशी संबंधित महत्त्वाचे निर्णय तुमच्या उपस्थितीत घेतले जातील. तुमच्या कल्पनांना प्राधान्य मिळेल. तरुणांना त्यांच्या कोणत्याही योजनेत यश मिळण्याची शक्यता आहे. आज स्वतःला व्यस्त ठेवा. निरुपयोगी कामांकडे लक्ष देऊ नका. अहंकार आणि रागामुळे वातावरण थोडे गोंधळलेले होऊ शकते. आपण पूर्ण करू शकता तितकी जबाबदारी स्वतःवर घ्या. वृद्धांनी कुठेही जाणे टाळावे. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज ऑफिसमध्ये नोकरदार लोक अतिरिक्त काम करू शकतात. कामाच्या ठिकाणी यश मिळेल. तुमच्या प्रयत्नांचे कौतुक होईल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिक बाबतीत निष्काळजी राहणे योग्य नाही. सक्रिय व्हा, संयमाने काम पूर्ण करा. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज आरोग्याशी संबंधित समस्या दूर होतील. तुम्हाला उत्साही वाटेल. आजचा उपाय, आज भगवान शंकराला दूध आणि जल अर्पण करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोक सकारात्मक व्यक्तीच्या अनुभवाने तुम्ही तुमच्या कामाच्या योजना सुधारण्यास सक्षम असाल. आर्थिक स्थितीही मजबूत होईल. तुमच्या ध्येयासाठी मनापासून समर्पित व्हा. तरुण वर्ग त्यांच्या करिअरवर पूर्णपणे लक्ष केंद्रित करेल. आज तुम्ही हिशेबाच्या बाबतीत भावनिक होऊ नका, अन्यथा तुमचेच नुकसान होईल. महिलांनी त्यांच्या सन्मानाची अधिक काळजी घेतली पाहिजे. कोणतेही काम सुरू करण्यापूर्वी जास्त विचार करू नका. यामुळे संधी वाया जाऊ शकतात. नोकरी करणाऱ्यांविषयी सांगायचं तर आज ऑफिसमध्ये कामाच्या ठिकाणी तुम्हाला सहकार्य मिळेल. टीमवर्कमुळे यश मिळेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात काम कमी होईल. मोठा सौदा करण्यापूर्वी त्याच्याशी संबंधित माहिती मिळवा. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज काही काळापासून सुरू असलेल्या आरोग्याशी संबंधित समस्यांपासून तुम्हाला आराम मिळू शकेल. आजचा उपाय, आज shri swami samarth मंत्राची एक जपमाळ करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांचा आजचा दिवस सामान्य असेल. तुमचे काम वेळेवर पूर्ण होईल, परंतु त्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागेल. कौटुंबिक समस्यांचे निराकरण झाल्यामुळे घरात शांतता राहील. आज तुम्ही मोठी गुंतवणूक करण्यापूर्वी तुमचे संशोधन पूर्ण करा.
यावेळी कोणताही नवा निर्णय घेणेच योग्य राहील. आज घरात पाहुणे आल्याने तुमची काही महत्त्वाची कामे रखडतील. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर नोकरदारांना बढती मिळण्याची शक्यता आहे. आपले काम काळजीपूर्वक आणि परिश्रमपूर्वक करा. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज या वेळी व्यवसायात कामात यश मिळण्याची चिन्हे आहेत. तुमच्या प्रयत्नांना मान्यता मिळेल आणि तुम्हाला नवीन संधी मिळू शकेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज ताण आणि वेदनांची समस्या असू शकते. तब्येत बिघडू शकते. कामाचे ओझे स्वतःवर घेऊ नका आणि विश्रांतीसाठीही थोडा वेळ काढा. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर आणि तूप अर्पण करा. कर्क राशी. या राशीच्या लोकांना अनुभवी लोकांची मदत मिळेल. आज ग्रह तुमच्यासाठी अनुकूल असू शकतात. तुम्हाला तुमची क्षमता दाखवण्याची संधी मिळू शकते. त्याचा पुरेपूर वापर करा. घरातील वडीलधाऱ्यांचा अनुभव घेऊ शकाल. त्यांच्या मार्गदर्शनाचे पालन केल्यास यश मिळेल. उत्पन्नाचे मार्गही खुले होतील. अनुभवाअभावी काही कामे अपूर्ण राहू शकतात. कोणतेही काम करण्यापूर्वी त्याची संपूर्ण माहिती गोळा करा. सरकारी कामात घाईघाईने निर्णय घेऊ नका, अन्यथा अडचणीत येऊ शकता. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज तुमच्या प्रयत्नांमुळे ऑफिसमध्ये अनुकूल वातावरण निर्माण होईल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायात नवीन संधी मिळू शकतात. भागीदारीच्या कामात जुन्या गोष्टींना महत्त्व देऊ नका आणि चालू कामावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तब्येत बिघडू शकते. पोटात जळजळ आणि वेदना होऊ शकते. आजचा उपाय, आज भगवान शंकराला जल अर्पण करा. सिंह राशी. आज या राशीच्या लोकांचा आजचा दिवस खूप व्यस्त असेल. दैनंदिन कामांसोबतच तुम्ही इतर कामांमध्येही व्यस्त राहाल. यामुळे ऊर्जा आणि उत्साह टिकून राहील. भविष्यासाठी गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. मालमत्ता खरेदी विक्रीसाठी दिवस चांगला आहे. याचा लाभ मिळू शकतो. कौटुंबिक जबाबदाऱ्याही पार पाडता येतील. व्यवस्था करा आणि धीर धरा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमध्ये सहकाऱ्याशी वाद होण्याची शक्यता आहे. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात माध्यमांशी संबंधित काम अधिक जोमाने करा. प्रभावशाली लोकांशी संपर्कात रहा. याद्वारे तुम्हाला चांगल्या ऑर्डर मिळू शकतात.
आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज प्रदूषणामुळे त्वचेची ॲलर्जी होऊ शकते. आरोग्याबाबत काळजी घ्या. आजचा उपाय, आज महादेवाला जल अर्पण करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांना आज दिवसभर कामाचा ताण असेल, जो तुम्ही चांगल्या पद्धतीने हाताळाल. नवीन काम सुरू करण्यासाठीही हा काळ अनुकूल आहे. विवाहित लोकांमध्ये चांगल्या नात्याशी संबंधित काही चर्चा होऊ शकते. मात्र कामात खूप ताण वाढू शकतो. घरातील वरिष्ठांचे मार्गदर्शन व सल्ल्याकडे दुर्लक्ष करू नका आणि संयमी वर्तन ठेवा. बाहेरच्या व्यक्तीच्या हस्तक्षेपामुळे काही कामात अडथळा येऊ शकतो. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज उच्च अधिकाऱ्यांशी चांगले संबंध असल्यामुळे तुम्हाला सरकारी निविदा किंवा सरकारी संस्थांशी संबंधित एखादी मोठी ऑर्डर मिळू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज जर तुम्ही तुमच्या व्यवसायात काही बदल करण्याचा विचार करत असाल तर वेळ चांगली आहे. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज गॅस आणि विषारी पदार्थांचे सेवन टाळा. विशेषतः महिलांनी आपल्या आरोग्याबाबत जागरूक राहिले पाहिजे. आजचा उपाय, आज हनुमानजींना तेलाचा दिवा लावावा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांचा इच्छा पूर्ण होऊ शकतात. मानसिक शांती मिळेल. आत्मविश्वास वाढेल. आयुष्यातील छोट्या छोट्या क्षणांचा आनंद घ्या. कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवा. दिवसभरात थोडा वेळ स्वतःसाठी काढणे फायदेशीर ठरेल. जुने वाद मिटतील. जीवनात नवीन सकारात्मक ऊर्जा वाढेल. दिवस खास असेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्हाला पदोन्नती किंवा नवीन संधी मिळू शकतात. नवीन जबाबदारी तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. परिश्रमातून यश मिळण्याची चिन्हे आहेत. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायात नशीब पूर्ण साथ देत आहे. कोणत्याही प्रकारच्या भागीदारीसाठी वेळ अनुकूल आहे. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तब्येत सुधारेल. जुन्या आजारांपासून आराम मिळेल. आजचा उपाय, आज महाकालीला तुपाचा दिवा अर्पण करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांना त्यांच्या प्रिय व्यक्तीकडून काही माहिती मिळेल. भावनिक संतुलन निर्माण होईल. जुन्या नात्यात सुधारणा होईल. नवीन मैत्री सुरू होऊ शकते. ज्यांची अपेक्षा नव्हती त्यांच्याकडूनही तुम्हाला पाठिंबा मिळेल. तुमचे वैयक्तिक आणि व्यावसायिक संबंध अधिक घट्ट होतील. आज कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवल्याने तुमचे मन हलके होईल.
गैरसमज दूर होतील. नात्यात उत्साह वाढेल. हा सहवास, भागीदारी आणि भावनिक आनंदाचा दिवस असेल. छोट्या छोट्या गोष्टींबद्दल गंभीर होऊ नका. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत सहकाऱ्यांच्या बाबतीत ढवळाढवळ करू नका. चौकशीही होऊ शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कामाच्या ठिकाणी काही आव्हाने आणि समस्या असतील, परंतु तुम्ही तुमच्या धैर्याने आणि धैर्याने त्या सोडवाल. आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज सध्याच्या वातावरणामुळे सांधेदुखीची समस्या तुम्हाला सतावेल. आजचा उपाय, आज हनुमानजींना फुलांची माळ अर्पण करा. धनु राशी. आज या राशींच्या लोकांसाठी यावेळी सकारात्मक परिस्थिती आहे. आजचा दिवस आशा, प्रेरणा आणि सकारात्मकतेचा आहे. तुमची स्वप्ने आणि इच्छा पूर्ण होवोत. तुमच्यासाठी आंतरिक शांती आणि सुसंवाद वाढवण्याची ही वेळ आहे. तुम्हाला तुमच्या जीवनात संतुलन आणि स्थिरता जाणवेल. तुमची मेहनत आणि सकारात्मक विचार तुमच्यासाठी चांगल्या संधी आणतील. तुमचा आत्मविश्वास वाढवा आणि पुढे जा, कारण यश तुमच्या मार्गावर आहे. तुमच्या मार्गावर विश्वास ठेवा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांना एकांतात स्वतःचे मूल्यमापन केल्याने तुम्हाला तुमच्या कामात नवीन मार्ग मिळेल. महत्त्वाच्या निर्णयांमध्ये योग्य मार्गदर्शन मिळण्याची हीच वेळ आहे. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायाशी संबंधित आर्थिक स्थितीही सुधारेल. लवकर यश मिळवण्यासाठी बेकायदेशीर कामांमध्ये रस घेऊ नका. आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज तणावपूर्ण परिस्थितींपासून दूर राहा. तुमचा रक्तदाब आणि मधुमेहाची नियमित तपासणी करत राहा. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. मकर राशी. आज या राशीच्या लोकांसाठी सक्रियता आणि जलद निर्णय घेण्याचा आजचा दिवस आहे. तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी तुम्ही पूर्ण ऊर्जेने पुढे जाल. लक्ष केंद्रित करण्याची आणि संधीचा फायदा घेण्याची ही वेळ आहे. घाईत घेतलेल्या निर्णयांचा पुनर्विचार करा. कोणत्याही आव्हानाला आत्मविश्वासाने सामोरे जा. योग्य दिशेने प्रयत्न केल्यास यश मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांना नवीन काम सुरू करण्यापूर्वी त्याच्याशी संबंधित बारकावे समजून घ्या. नोकरीत काही समस्या निर्माण होऊ शकतात.
व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात सामान्य स्थिती राहील. द्रुत यश मिळविण्यासाठी आपण चुकीचे मार्ग निवडू शकता. सावध राहा. यामुळे तुमची प्रतिमा खराब होऊ शकते. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज आरोग्याशी संबंधित कोणतीही समस्या असल्यास त्वरित तपासणी करा. उपचारात निष्काळजीपणा करू नका. आजचा उपाय, आज गणपतीला लाल फुले अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशीचे लोकांचा जुन्या आठवणी आणि जुनी नाती ताजा करण्याचा आजचा दिवस आहे. जुना मित्र किंवा नातेवाईक भेटण्याची संधी मिळेल. भूतकाळातील आनंदी आठवणी तुमच्या चेहऱ्यावर हसू आणतील. तुम्ही भावनिकदृष्ट्या मजबूत व्हाल. भूतकाळातील अनुभवातून प्रेरणा घेऊन पुढे जाल. अपूर्ण काम पुन्हा सुरू करण्याची ही योग्य संधी आहे. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज करिअरमध्ये बदल होण्याची चिन्हे आहेत. कार्यालयात सकारात्मक वातावरण राहील. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात तुमच्या कामाच्या ठिकाणी सहकार्य आणि सकारात्मकतेचे वातावरण राहील. जुन्या सहकाऱ्यांच्या किंवा वरिष्ठांच्या मदतीने तुमचे काम सोपे होईल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज आरोग्य चांगले राहील. फक्त अशा वेळी तुमची मानसिक स्थिती सकारात्मक ठेवण्याची गरज आहे. आजचा उपाय, आज शिवलिंगाला फुले अर्पण करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांसाठी गोंधळाचा दिवस असेल. चांगल्या संधीही उपलब्ध होऊ शकतात. हे करण्यापूर्वी तुम्हाला स्पष्टता आणि संयमाचा दृष्टिकोन स्वीकारावा लागेल. अनिश्चितता टाळण्यासाठी योग्य दिशेने विचार करा. घाईघाईने घेतलेले निर्णय तुमच्यासाठी अडचणी निर्माण करू शकतात. नात्यात भावनिक गोंधळ होऊ शकतो. चर्चेतून तोडगा निघेल. संज्ञा आणि समजूतदारपणाने यश मिळू शकते. नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज तुमच्या सहकाऱ्यांशी सहकार्याची वागणूक ठेवा. आत्मविश्वास वाढवा आणि ध्येयाकडे लक्ष द्या. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिकांनी प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचलावे लागेल. भागीदार किंवा सहकाऱ्यांशी मतभेद होऊ शकतात. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज शारीरिक संतुलन राहील. मानसिक स्थितीसाठी योग, ध्यान आणि सकारात्मक विचारांचा अवलंब करा. झोपेकडे लक्ष द्या. आजचा उपाय, आज शिवाष्टकांचे पठण करावे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.